अधिकारी कार्यालय भूम येथे निवेदन देण्यासाठी आलो आहेत. तर आपले गेला गेल्या दहा अकरा वर्षे झालं बारामतीमध्ये आपले जे उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते त्यावेळेस भाजप हे सत्तेत नव्हतं. सत्तेत येण्यासाठी त्यांनी आपल्या धनगर समाजाला जो शब्द दिला होता की आम्हाला आमची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण धनगर समाजाचा विचार करून आरक्षण देऊ. आज कितीतरी शेकडो मिटिंगा झाल्या, शेकडो बैठका झाल्या, तरी पण अद्यापही आरक्षणाची आरक्षणाचा मुद्दा त्यांचा ऐरणीवर घेतलेला नाही. आज आज आमचा दीपक बोराडे म्हणून जालना येथे कित्येक आज सहा दिवस झालं उपोषणाला बसला आहे, तरी कुठला मंत्री, कुठला आमदार, खासदार वगैरे काय फिरकलं नाहीत. त्याच्यामुळे आम्ही चोवीस तारखेला जालनामध्ये हा लाखो संख्येने उपस्थित राहून त्या दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी हजर राहणार आहेत. आणि आमचा हा धनगर समाज हा छत्तीस नंबरला एस टी आरक्षणासंदर्भामध्ये घटनेमध्ये दिलेला आहे, तरी बी हा सरकार बदल करायला काय तयार नाही. आम्ही बदल करू नका म्हणतो, धनगड हा ड चा र करायचा आहे. आम्ही आरक्षण मागत नाही, आमच्या हक्काचं आरक्षण आहे त्या ठिकाणी ड चा र करायचा आहे. आणि शेकडो आमचा धनगर समाज हा खरं तर आदिवासीच आहे, पण हा सरकार जाणून बुजून आम्हाला टाळत आहेत. त्याच्यामुळे हा उद्या जालना चोवीस तारखेला जालना येथे मोठे जलभर आंदोलन होणार आहे आणि महाराष्ट्रातला लाखो धनगर समाज जालनामध्ये येणार आहे. आणि दीपक बोराडे हा समाज समाज धनगर समाज हा दीपक बोराडेला पाठिंबा देण्यासाठी जालन्यामध्ये उपस्थित राहणार आहे.